गोकुळ शिरगाव इथं रविवारी दुपारी 12:30 वाजता एक अत्यंत धक्कादायक घटना घडली आहे. एका 3.5 वर्षाच्या अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार झाल्याची माहिती समोर आली असून या प्रकरणी गोकुळ शिरगाव पोलिसांनी तत्परतेनं कारवाई करत 58 वर्षीय मदन मोहन हजरा या आरोपीला अटक केली आहे. तो मूळचा पश्चिम बंगालचा रहिवासी असून काही काळापासून गोकुळ शिरगाव परिसरात वास्तव्य करत होता. पोलिसांनी त्याला अटक केली असून पुढील तपास गोकुळ शिरगाव पोलीस करतायत. गोकुळ शिरगाव इथल्या एका 3.5 वर्षांच्या अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार झाल्याची माहिती समोर आली असून या प्रकरणी गोकुळ शिरगाव पोलिसांनी तत्परतेनं कारवाई करत 58 वर्षीय मदन मोहन हजरा या आरोपीला अटक केली आहे. तो मूळचा पश्चिम बंगालचा रहिवासी असून काही काळापासून गोकुळ शिरगाव परिसरात वास्तव्य करत होता. आरोपी मदन मोहन हजरा हा पीडित मुलीच्या कुटुंबाशी परिचित होता. रविवारी दुपारी त्यानं मुलीला घराशेजारील बांधकामस्थळी फूस लावून नेलं. त्या ठिकाणी कोणी नसल्याचा फायदा घेत त्यानं मुलीवर अत्याचार केला. काही तासांनंतर मुलीनं घडलेली घटना आईला सांगितली. त्यानंतर परिसरात खळबळ उडाली. संतप्त नागरिकांनी आरोपीला पकडून चोप दिला आणि पोलिसांच्या ताब्यात दिलं. मुलीच्या आईनं गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. नंतर पोलिसांनी गंभीर दखल घेत आरोपीविरुद्ध पॉक्सो कायद्यानुसार गुन्हा नोंदवून अटक केली आहे. आरोपीला न्यायालयात कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी नागरिकांकडून होतीये.